Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आम्ही मुदखेड ते मालकोठा रोड आहे, या मालकोठा रोडवर आलो आहे की असा आम्हाला कल्पना आली की एक मोठी गाडी इथं फसली. अजून नागरिकांना लई त्रास होत आहे. इथं एवढं मोठाले खोल आहे, परंतु शासन, प्रशासन, राजकीय नेता फक्त आपला विकास दाखविता, विकास काही झाला नाही आपल्या भोकर विधानसभा. तर आता लोकांशी जाणून घेऊ की आपल्याला काय विकास झाला, अजून आपल्याला काय त्रास होत आहे. मामा, आपलं नाव काय?
गिरी महाराज.
हा, आपल्याला काय त्रास होत आहे?
सर, येण्या जाण्याचा त्रास आहे ना काय?
नाही, असं हे कोणाचं चूक झाली काय नाही?
हे सरकारी गव्हर्नमेंटची साहेब.
कोणाची निष्काळजी? गव्हर्नमेंट.
हा.
आता आपले जे बांधकाम विभाग मंत्री होते अशोकराव चव्हाण यांनी आपला काय विकास केला?
गव्हर्नमेंट बघा पाहिजे ना साहेब. हा. आणि त्यातल्या त्यात नागेली बारड जाऊन बघा साहेब, नागेली बारड रस्ता आधी जाऊन पहा. हा, ते काय विकास केला ते स्वतः डोळ्यानं जाऊन बघा साहेब.
हे नागली तर अशोकरावचे ते विश्वासू जे जिल्हा अध्यक्ष होते नागलीकर गोविंदराव, त्यांचं गाव आहे, त्यांना विकास केला नाही काय?
ऐका साहेब, बारड नागेली चनापूर, बारड नागेली चनापूर हा रस्ता तुम्ही स्वतः जाऊन बघून या.
आता अजून काय गावकरी आहे, अजून हे गाड्या फसले, अजून यांना बी विचारून घेऊ काय त्रास व्हायला भाऊ?
साहेब, आम्ही रोज येणे जाणं करता, मात्र काय रोजच्या रोज असंच पायाने जावं लागते, कधी गाडी ढकलावं लागते, रोज कधी पडावं लागते, कधी खूप त्रास होते, दोन दोन दिवस घरी बसावं लागते. आम्हाला डेली जावंच लागते कामासाठी. आम्ही दुकानावर काम करता रेग्युलर, आम्हाला काही केलं तरी जावंच लागते. लास्टला गाडी इथं ठेवून पलीकडे जावं लागलं आखाड्यावर एखाद्या वेळेस.
नाही, आपण दिव्यांग आहे, दिव्यांग असल्यामुळे आपल्याला किती त्रास होतो?
त्रास तर रेग्युलरच आहे साहेब, आता काय करणार त्याला, कामाला तर जावंच लागणार आहे, त्रास तर होणारच आहे. रेग्युलर डेली अपडाऊन करावंच लागणार आहे. काम करायसाठी, आपलं जगायसाठी काही करावंच लागेल ना.
नाही, आपल्या भागातले जे आमदार होते त्यांना इस्तीफा दिला, इस्तीफा देऊन बीजेपी मध्ये गेले. बीजेपी मध्ये गेल्याच्या नंतर बी आपल्या काय भागाचा विकास झाला काय?
त्यांनी त्यांच्या विकासासाठी त्यांनी केले साहेब, तर आपण त्यांना काय सांगू शकता की त्यांनी आपल्या एरियाचा विकास करायला पाहिजे होता, शेतकऱ्याचे प्रश्न मिटवायला पाहिजे होते. कोणाचा प्रश्न असा आहे की आमचं वावर वरून आहे, खालून पांदन रस्ता आहे, पांदन रस्त्याने रस्ता जावा, याच्यामुळे ते काहीच कर निधी बी देण्यात आले, शेतकऱ्याला पैसे पण भेटण्यात आले, त्याच्यामुळे ते रोड अडवलेला आहे.
आता आपण पाहू शकता की एवढं रांग लागलेली आहे गाड्याची, अजून ही गाडी इथून निघत नाही. आता गाडी निघत काय, आपण स्वतःहून बघता कॅमेरावर, ऑन कॅमेरावर. भाऊ, काढा आपला गाडी. अजून आपलं नाव काय भाऊ?
माझं बालाजी नाव, बालाजी देशमुख.
कुठले आपण?
मिरची काय.
ठीक आहे. आपल्याला काय त्रास होते?
सर, गाडी स्लिप मारते सर, आमच्या गाडीच्या टपरामध्ये चिखल मावते, तर आम्हाला खूप परेशानी होते सर या रस्त्यामुळे.
नाही, आपल्या लोक तर सांगू दिसतं की आमचा भागात लय विकास झाला. विकास झाला काय?
नाही सर, काही 1% बी विकास झाला नाही सर.
बरं, अजून एक महाराज म्हणून आहे, त्यांना विचारून घेऊ काय प्रतिक्रिया आहे.
हे काय प्रतिक्रिया आहे? सगळं स्वतः करता, फक्त मतदानाकरता बस जाहीर करायचं बस. काय आहे काय जनतेला काय लागते? रस्ता, पाणी, लाईट जनतेला लागते काय? तुम्ही काही खा, जनतेला लागते काय खायला? काहीच लागत नाही. पण जनतेला फक्त व्यवस्था, रस्ता, पाण्याची व्यवस्था, लाईटची, शेतकऱ्याला दुसरं काही नाही लागत. हे सगळं ते स्वतःची गार भरण्याकरता करायचे.
ते तर भाषणामध्ये सांगता की मी जे बोलतो ते करतो, ते खरं आहे का?
हे नाही नाही नाही, हे चॉकलेट होय, चॉकलेट. त्याला राजमलाई चॉकलेट म्हणतात. भाषणामध्ये म्हणायचे, नुसते फक्त बोलायचं, ते करायचं काहीच नसते. आणि आतापर्यंत केलं नाही काहीच.
आता बघा, एक दिवस झाले ते मुगटला काय भूमिपूजन केले काय? इलेक्शन आल्यामुळेच काय भूमिपूजन करता का?
इलेक्शन आलं की तोंडाला भूमिपूजन करायचं आणि लोकांना सांगून टाकून द्यायचं, बुवा आता भूमिपूजन केलं साहेबानं.
नाही, आता बघा, तुम्ही पाहू शकता की या लोकांना किती त्रास होत आहे. आता हे किती वर्षापासून असा त्रास आहे?
लोकांना भरपूर त्रास झालाय. हे तो त्रास म्हणजे काय, 4-5 वर्ष झाला असंच त्रास आहे.
तर आपल्या भागाचे ते बांधकाम विभाग मंत्री होते, आपला काय विकास केला नाही?
काहीच विकास केला नाही. काय विकास केले सांगा ना तुम्ही, दाखवा की कुठला विकास, काय हे विकास होय काय केलेला?
अजून नागरिक आहे, त्यांच्या बी विचारून घेऊ की किती त्रास होत आहे. हे बघा, छोटे छोटे लेकरं घेऊन लोक जात आहे, परंतु गाडी पास होत नाही. हे बघा, हे बसली बघा. आता याची बघा तुम्ही, आता या गाडीचं काय नुकसान होईल. आता दोन दोन माणूस उचलून हे गाडी काढावं लागले बघा. तर हे असा विकास, हे विकास झाला. मामा, हे कसा आहे विकास आपल्या गावाचा?
हे गावचा, आमच्या चिकाळासारखं गाव नांदेड जिल्ह्यात बी नाही साहेब. हे गावचा खेळ फक्त चार माणसं करायले.
कोण कोण?
RK साहेब एक, कल्याणकर एक आणि दुसरं पांडू मनार, ते मरून गेलं.
बर. ठीक आहे. जे आपले भागाचे आमदार होते, ते ना इस्तीफा देऊन आपला लावारीस विधानसभा झाला, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
ते त्यांना तर इकडे काही म्हणलंच नाही. ते अशोकराव चव्हाण जे होते ते गेले पक्षामध्ये दुसऱ्या, त्या ईडीला भिवून हा भाजपमध्ये गेले.
तर आपल्या कोण्या ओऱ्यावर आणून सोडून टाकले?
आपल्या वाऱ्यावर सोड, माणसं मरो की राहा, त्याला काय त्याला घेणार जनतेचं?
बरं. आता बघा, किती लहान लहान लेकरू हे दादा काढत आहे. या गाडी स्लिप झाली, काय झाली तर याचा कोण जबाबदार आहे? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती रेस करा रे दादा. दादा, पहिले आपण काय करा, लेकरा खाली घ्या, नंतर दोन तीन लोक या. बघा, हे लेकरू बी भियाले की दुसऱ्या संघ या असं. बघा, गाडी किती अडकल आहे. दादा, हे आपल्याला काय त्रास झाले?
काय भरपूर त्रास आहे, पण या विकासाच्या नावाखाली स्वतःचा विकास जास्त मतदारसंघातल्या लोकांनी करून घेतला. त्याबद्दल असे आहे, रस्त्याची जी काय मागणी आहे, यांनी रस्त्यात असं फिरूच नाही, यांना काय अधिकारच नाही, नैतिक अधिकार यांचा कुठलाच राहिलेला नाही. कारण स्वतःचा विकास जास्त झाला, स्वतःचे कारखाने भरण्याचं काम, हे ते काम जास्त केलं ह्यांनी, पण ह्या रस्ता, लोकांचा विकास, लोकांचे, नागरिकांचे जे काय प्रश्न आहेत तर शेतकऱ्याच्या नावाखाली याने आपला स्वतःचा विकास जास्त केला.
अजून बघा, त्यांची मुली आपल्या भोकर विधानसभातून अजून इच्छुक उमेदवार आहे, त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नाही नाही, इच्छुक असो काही असो, तुम्ही लोकांचा जर विकास केलात, लोकांचे जर प्रश्न सोडवलात तर निश्चित रूपामध्ये तुम्ही कुठेतरी यश मिळवाल. पण असं काही झालेलं नाही, कारण आजपर्यंत तुम्ही स्वतःचाच विकास करत आलात. कुठली जनता तुम्हाला माफ करणार आहे? तुम्ही बघितलात काय काँग्रेसचे हाल झालेले आहेत आपल्या बीजेपी मध्ये. आज बीजेपीचे हाल काय झाले आहे? कारण ह्या याच्यामुळेच झाले आहे, कारण हे भ्रष्ट लोक ज्या ठिकाणामध्ये जाऊन बसलेले आहेत त्याच्यामुळे हा विकास थांबलेला आहे.
हे होते गावाचे नागरिक. आपण यांना विचारून घेतलं की यांना काय त्रास आहे. अजून पाहू शकता की लेकरा बाळा घेऊन लहान लहान हे येत आहे, गाड्या स्लिप व्हाले, काय दुर्घटना. हा बघा, हे किती रोजगार माणूस येऊन त्यांना एवढा त्रास व्हायला, तिकडे जाम झाला सगळा, कारा गाड्या सगळं उभं राहिले. दक्कन सवेराहून अब्दुल रजाक, मुदखेड, महाराष्ट्र, नांदेड.